नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बेळगाव जिल्ह्यात बेशिस्त ऊस वाहतुकीवर कारवाई, तेरा ट्रॅक्टर जप्त. जिल्ह्यात ऊस गळीत हंगामाला प्रारंभ झाल्यापासून वाहनांचे अपघात वाढल्याचे दिसून येत आहे. हे अपघात वाढण्याची कारणे शोधली असता बहुतांश अपघात हे बेशिस्तपणे ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे झाल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी गंभीर दखल घेतली. त्यांनी जिल्ह्यातील चौतीस पोलीस ठाण्यांना कारवाईचे आदेश दिल्यापासून कारवाईला जोर आला आहे. त्या त्या पोलीस स्थानकाच्या कार्यक्षेत्रात पोलिसांनी ही बाब गांभीर्याने घेत कारवाई सुरू केली. कारवाईच्या सलग तिसऱ्या दिवशी पोलिसांनी कर्णकर्कश साऊंड सिस्टीम, एलईडी लावलेले दहा ट्रॅक्टर जप्त केले. दोनशे तेवीस वाहनांना रिफ्लेक्टर लावले असून एकोणचाळीस ट्रॅक्टर चालकांना समज देत जागृती केली. ऊस वाहतूक करणारे वाहतूकदार मुख्य रस्त्यावर कशाही पद्धतीने ट्रॅक्टर चालवतात. वाहन चालवताना मोठ्या आवाजात गाणी वाजवत जाणे, पाठीमागील वाहनाला पुढे जाऊ न देणे, रात्रीच्या वेळी एलईडी लाईट लावून वाहने चालवणे असे प्रकार वाढल्याचे दिसून येत आहेत. रात्रीच्या वेळी अन्य वाहन चालकांना या ऊस वाहू ट्रॅक्टरचा प्रचंड त्रास जाणवत आहे. त्यामुळे सुरू केलेल्या कारवाईत मोठ्या आवाजातील साऊंड सिस्टीम लावलेले दहा ऊस वाहू ट्रॅक्टर पोलिसांनी जप्त केलेत. दोडवाड, घटप्रभा, चिकोडी, रायबाग व कुडची पोलीस स्थानकाच्या हद्दीत ही कारवाई झाली. शिवाय मुरगोड, गोकाक, यमकनमर्डी येथे एलईडी लावलेले तीन ट्रॅक्टर जप्त केले. पोलीस खात्याकडून जनजागृती देखील सुरू करण्यात आली आहे. एकूण दोनशे तेवीस ट्रॅक्टरांना रिफ्लेक्टर देखील लावण्यात आले आहेत. दरम्यान बुधवारी सायंकाळी घटप्रभा येथे दुचाकीवरून जाणाऱ्या महिलेला ट्रॅक्टर ट्रॉलीने ठोकरल्याने या महिलेचा बळी गेला.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.